राम राम मित्रांनो. मित्रांनो, जे म्हणतात ना का नया नया मुल्ला जादा प्याज खाता है, म्हणजे नवीन नवीन सेक्युलर जर आपण झालो, नवीन नवीन अल्पसंख्याकांच्या प्रेमात जर पडलो तर त्यांच्या त्यांच्या मनामध्ये उतरण्यासाठी किंवा त्यांना हे आपल्या जवळचे आहे असं त्यांना वाटावं म्हणून ते जे ज्या ज्या गोष्टीला विरोध करताना त्या त्या गोष्टीला तो व्यक्ती विरोध करायला लागतो, बरोबर आहे की नाही? आता हे मी कशा संदर्भात आपल्याशी बोलत असेल कदाचित तुम्ही ओळखलं असेल. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन दोन दिवसापूर्वी आपले माजी मुख्यमंत्री उद्धवराव ठाकरे साहेब यांनी सनातन धर्माला नावं ठेवता ठेवता आणि आर एस एसला जास्तीत जास्त शिव्या कसा देता येईल किंवा जास्तीत जास्त खालच्या दरावर त्यांच्याविषयी कसं बोलता येईल यासाठी त्यांनी सनातन आर एस एसचं जे काही गुरुस्थानी पूज्य असलेला भगवा ध्वज याला त्यांनी फडकं संबोधलेलं आहे, त्यांना फडकं म्हटलेलं आहे भगव्या ध्वजाला. आता भगवा ध्वजाचा इतिहास त्यांना माहीत नाही अशातली गोष्ट नाही, कारण त्यांचे पिताश्री आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे हे भगवा ध्वजाचे किती प्रेमी होते आणि काही खांद्यावर भगवा ध्वज त्यांचा असायचा. नंतर नंतर त्यांचे कपडेसुद्धा भगवे झाले. अशा भगव्या ध्वजाला ते फडकं म्हणून संबोधतात. यातच सगळं काही आलं मित्रांनो. अल्पसंख्याकांची मते मिळवण्यासाठी, मुस्लिमांच्या मनामध्ये स्थान मिळवण्यासाठी हिंदू धर्मातील जे वेगवेगळे प्रतीक आहे ना, त्या प्रतीकांना आपण जास्तीत जास्त नावं कशी ठेवू किंवा हिंदू धर्मातील श्रद्धास्थानाला आपण धक्का कसा लावू, त्यांच्या बोलून त्याचा अपमान आपण कसं करू आणि मुस्लिम समाजाला किंवा धर्मांध लोकांना यावंच असतं की हिंदू धर्मातील लोकांनीच हिंदू धर्माला नावं ठेवले ठेवायला हवं. हिंदू धर्मातलं जे काय मोठे मोठे राजकीय आहे किंवा साधू संत आहे त्यांनीच आपल्या धर्माला जर नावं ठेवले ना तो मोठा सेक्युलर म्हणून गणला जातो, तो मोठा निधर्मवादी म्हणून त्याचं पेश आपल्या मीडियामध्ये केलं जातं किंवा लिब्रांडू जे म्हणतात किंवा सेक काय म्हणू आपण वामपंथी लोक हे निधर्मी म्हणजे धर्म मानत नाही किंवा हे मानत नाही, रिलिजन मानत नाही. अशा लोकांना एक वेगळं स्थान भारतीय मीडियामध्ये आहे असं संबोधलं जातं. त्यामुळे जास्तीत जास्त सनातन धर्माचे जे प्रतीक आहे, सनातन धर्माचे जे श्रद्धास्थान आहे त्याच्यावर आघात कसा केला जाईल, त्याला नावं कसे ठेवले जातील, त्याला कशा प्रकारे हिनवलं जाईल, हे वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला जाणवतं मित्रांनो. त्याच पठडीतलं उद्धवरावांचं हे वाक्य आहे.
की आर एस एसचं जे काही गुरुस्थानी म्हणून भगवा ध्वजाची प्रस्थापना स्थापना केलेली आहे, कोणत्याही नेत्याला म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तीला त्यांनी गुरुस्थानी न मानता जो आपल्या सनातन धर्माचं प्रतीक असलेलं भगवा ध्वजाला त्यांनी गुरुस्थानी मानलेलं मानलेलं आहे आणि भगवा ध्वजाला अत्यंत पवित्र म्हणून गणले गेलेले आहे ते आर एस एसमध्ये. आणि त्याला नावं ठेवताना त्यांनी त्या फडकं म्हटलेलं आहे भगवा ध्वजाला, परंतु त्यांना माहीत नाही फक्त आर एस एसचंच भगवा ध्वज गुरुस्थानी नाही तर तमाम हिंदू लोकांच्या गुरुस्थानी किंवा त्यांच्या श्रद्धास्थानी भगवा ध्वज आहे. आजच्याच नाही तर पुरातन सनातन काळापासून भगवा ध्वजाला जी काही परंपरा प्राप्त झालेली आहे त्या परंपरेतलं परंपरेलाच परंपरेचाच अपमान उद्धवराव ठाकरे साहेबांनी केलेला आहे आणि ह्या अपमानाचा बदला त्यांचेच लोक त्यांनी घेणार आहे, बरोबर आहे की नाही. आज फक्त पस्तीस जागांच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहे. आता त्यांची सगळी भिस्त ही मुंबईच्या पट्ट्यातील मुंबई नाशिक जे काय राहिलेली तेरा जागा आहे त्याच्यावर त्यांची आहे. आता नंदुरबार वगैरे धुळे तिकडे नाही त्यांचं काही, परंतु मुंबईमध्ये जास्तीत जास्त संख्येने आपले आमदार आपले खासदार कसे निवडून येतील. आता त्यांचे तीनच खासदार उभे किंवा पाच सहा असतील तेरापैकी, नाही की नाही. त्या आणि मुंबई किंवा त्या पट्ट्या मुंबई ठाणे नाशिक पट्ट्यामध्ये मुस्लिम संख्या बऱ्या मोठ्या प्रमाणात आहे. या सगळ्यांच्या सगळ्यांचा मताचा टक्का आपल्याकडे वाढण्यासाठी आणि आपण कसे जास्तीत जास्त सेक्युलर आहोत किंवा जास्तीत जास्त अल्पसंख्याकांच्या जवळ आहोत हे दाखवण्याची स्पर्धा कदाचित उद्धवठाकरे साहेबांना लागली असेल. काँग्रेस काँग्रेस तर आहेच, ते सरळ सरळ मुस्लिमांचा लांगून चालून करतात, ही काय आजची गोष्ट नाही. म्हणजे सत्तेचाळीस सालापासून जसं स्वातंत्र्य मिळालं तशापासून आपण वेगवेगळ्या काँग्रेसच्या वेगवेगळ्या वक्तव्यातून ते आपल्याला जाणवतं जाणतं मित्रांनो. धर्माच्या नावावर आपली एका आपल्या देशाचं दोन तुकडे पण झालेले आपण बघितले आहे, तरी पण अजून एक तुकडा करण्याचा प्रयत्न यांचा चाललाय का अशी शंका येते मित्रांनो. म्हणून आपल्या प्रतिकांना प्रतिकांचा अपमान करायचा म्हणजे तुमचा राग द्वेष भाजप किंवा संघावर असू शकतो, त्याला आपली काय म्हणजे नकार नाही. एखाद्या विचार प्रणालीला प्रणालीचा तुम्हाला विरोध असू शकतो, त्याचा तुम्ही विरोध करू शकतात ब आपल्या याच्यातून, परंतु लाखो कोटी कोट्यवधी लोकांची श्रद्धास्थानावर तुम्ही कसा आघात करू शकतात आणि त्याचा परिणाम तुम्हाला होणार नाही किंवा त्याच्यावर तुम्हाला प्रतिक्रिया उमटणार नाही अशी तुमची जर धारणा असेल तर ती चुकीची आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही. आता आपण बघितलं असेल ते हिरव्या ध्वजाच्या किंवा पाकिस्तानी झेंड्याच्या किती प्रेमात पडलेले आहे, हिरव्या ध्वजाच्या किती प्रेमात पडलेले आहे. त्यांच्या रॅलीमध्ये सगळीकडे हिरवेच ध्वज, भगवे ध्वज तर दिसतच नाही. आता भगव्यालाच विरोध केला म्हटलं त्यांचा रॅलीमध्ये त्यांच्या याच्यामध्ये भगवा ध्वज दिसतच नाही. ते हिरव्या रंगाच्या प्रेमात पडलेले आहे आणि हिरवा रंग कसा उन्नतीचं प्रतीक आहे किंवा कसं काय आहे आता ते थोड्या दिवसात सांगणार आहे. म्हणजे चार जूनला निवडणूक झाल्यानंतर भारतीय समाजमानावर किंवा भारताचे उन्नत, भारताला जर उन्नत करायचं असेल तर हिरव्या ध्वजाचीच आपल्याला कास धरावं लागेल वगैरे वगैरे आपण आपल्याला वाटतं मित्रांनो. म्हणजे आता भगवा ध्वजाचा अपमान करता करता तिरंगाला त्यांनी श्रेष्ठ ठरवण्याचा प्रयत्न केला. तिरंगा तर सगळ्यांच्या मनामध्ये भरलेला आहे, त्यात काय सांगण्याचं तात्पर्य नाही. आणि भाजपाने भाजपा आणि आर एस एसनी पण तिरंगाचा कधी अपमान केलेला नाही. भलं त्यांनी त्यांच्या याच्यावर बरेच दिवस झेंड तिरंगा फडकावला नसेल म्हणून काय झालं, बरोबर आहे की नाही? म्हणजे सोनिया गांधींचं आज जे गुणगान करतात त्यांनी तर बरेच वर्ष भारताचं नागरिकत्व पण स्वीकारलेलं नव्हतं, बरोबर आहे की नाही? मग असं जर असेल तर तिरंगा तिरंगाबद्दल प्रेम असणं वेगळं, परंतु जे काय हिंदू धर्माचे प्रतीक आहे आणि त्या प्रतीकाला जास्तीत प्रतीकांचा जास्तीत जास्त अपमान कसा क करता येईल किंवा त्या प्रतीकांबद्दल लोकांच्या मनात संभ्रम कसा निर्माण होईल, हे जे काही ठरवून केलेले वक्तव्य ना मित्रांनो, त्याचा खरं समाचार घ्यायला हवं. आता अनेक विश्लेषकांनी बातमीमध्ये त्या संदर्भात उहापोह आलेला आहे, परंतु मराठी मीडिया इतका बेशरम झालेला आहे त्याच्यावर त्यांनी एक पण प्रश्न विचारू शकले नाही की तुम्ही भगवा ध्वजाचा अपमान करतात आणि त्याच भगवा ध्वजासाठी आपल्या पिताश्रींनी, की जे आपण सातत्याने म्हणतो बाप चोरला बाप चोरला, त्या भगवा ध्वजच शेवटच्या क्षणापर्यंत अंगा खांद्यावर होता. त्यांनी त्या ध्वजासाठी आयुष्यभर त्या विचारांसाठी, भगवा ध्वजाच्या विचारासाठी आयुष्य खर्ची घातलं, प्रचंड मोठी ताकद उभी केली. त्या ताकदीवरच तुम्ही आज ह्या स्तरावर येऊन पोहोचलेले आहे. असा कोणताही प्रश्न विचारायचं धाडस त्या अँकरला झालेलं दिसत नाही मित्रांनो. म्हणजे आपल्या पिताश्रींनी भगव्या भगव्यासाठी काय काय केलं, भगव्या ध्वजासाठी, सनातन धर्म प्रस्थापित करण्यासाठी, लोकांच्या मनामनामध्ये हिंदू जागृत, हिंदू धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्याची हे व्हावं, याच्यासाठी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी किती मोठा प्रयत्न केलेला आहे, आहे की नाही? वीर सावरकर नंतर माननीय बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणून ही पदवी प्राप्त झालेली आहे. काही सहजासहजी झालेली नाही. त्यांनी स्वतःच्या रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यासाठी, प्रत्येक हिंदूसाठी, प्रत्येक आपल्या धर्मासाठी त्यांनी अहोरात्र खर्ची घातलेले आहे. आणि अशा आपल्या पिताश्रींचाच वारसा हे हिरव्याच्या प्रेमापोटी पायदळी तुडवायला निघलेले. याचा परिणाम निश्चित होईल मित्रांनो. म्हणजे आज जरी ते काही काँग्रेसच्या किंवा अल्पसंख्याकांच्या प्रेमात पडलेले आहे, आपला पक्ष वाचवण्यासाठी शेवटची धडपड करत आहेत. या धडपडीमध्ये किंवा ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण ह्या चिखलामध्ये किती खोलवर रुतलेलो आहोत, आहे का नाही? म्हणजे आपला पारंपरिक मतदार आहे, आपल्या पारंपरिक समर्थक लोक आहे, यांनाच तुम्ही दुखवायला लागले तर तुम्ही कसे उभे राहणार आहे, बरोबर आहे की नाही? बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या ठाकरेंचं स्थान हे भारतीयाच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, आहे की नाही? ते स्थान तुम्हाला प्राप्त करता आलं नाहीच आणि येणार पण नाही असं जर तुमचं वक्तव्य असेल तर. पण त्याच्यासाठी तुम्ही सनातन धर्माच्या प्रतीकांचा अपमान करायला लागला तर त्याचा बदला निश्चितच घेतला जाणार आहे मित्रांनो. आणि अल्पसंख्याकांची मते मिळवण्यासाठी तुम्ही हिरव्या रंगाच्या प्रेमात पडले, मुसलमानांच्या प्रेमात पडले, हे हे ठीक आहे, परंतु त्यांच्या समर्थनार्थ भगवा ध्वजाचा अपमान करणं हे कुठपर्यंत ठीक आहे, आहे की नाही? म्हणजे तुम्ही त्यांच्या प्रतीकांना फडकं म्हणू शकता का? बरोबर आहे की नाही? म्हणजे हिरवा हिरवा ध्वज आहे तो सुद्धा फडक्याचा आहे आणि भगवा ध्वज सुद्धा फडक्याचा आहे, दोन्ही फडके आहे, कापड आहे, तर तुम्ही हिरव्या ध्वजाला फडकं म्हणू शकता का? ती ताकद तुमच्यामध्ये नाही आहे. ते जर केलं, ते जर म्हटलं तर जे काही उरले सुरले ते सगळं तुमचं जाईल. म्हणून हिंदू धर्म हिंदू धर्मातील लोक शोषिक आहे, सहिष्णु आहे, कोणाला सहजासहजी लईच रिॲक्ट होत नाही, म्हणून काही बोलणं बरोबर नाही मित्रांनो. थोडंसं वाईट वाटलं आणि हिंदू ध्वजाला फडकं म्हणणं याचा परिणाम उद्धवराव ठाकरे साहेबांना भोगावाच लागणार आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.